नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि झणझणीत आंबट असा कैरी चा ठेचा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी देणार आहोत. जिरं छान तडतडलं की इथे मी 10 ते 15 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व 1 ते 2 मिनिटं आपण तेलामध्ये छानपैकी परतवून घेणार आहोत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा तेलामध्ये आपल्याला 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. आता आपण हे पूर्णपणे थंड व्हायला बाजूला काढून ठेवूयात. मिश्रण व्यवस्थित थंड झालं की आपण हे दरदरीत असं वाटून घेणार आहोत. तुम्ही हा ठेचा मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. मिक्सरला चालू बंद चालू बंद पद्धतीने तुम्ही हा ठेचा वाटून घेऊ शकता. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात व आंब्याचे काप घालणार आहोत. एक मीडियम साईजचा आंबा याची साल काढून क्यूबमध्ये अशा प्रकारे आपण कट करून घेतलेला आहे. 2 ते 3 बॅचेसमध्ये आपण हे ठेचा व्यवस्थित वाटून घेणार आहोत. दरदरीत जाडसर असा ठेचा वाटून घ्यायचा व गरम गरम भाकरीसोबत तुम्ही हा ठेचा नक्की ट्राय करून पहा. उन्हाळ्यामध्ये हा चवीला अतिशय अप्रतिम लागतो व अशाच प्रकारच्या कैरीच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.